अशा तऱ्हेने आम्ही आता आज आणलेले आहे मुशी स्पेशल, मुशी मोरी आणली आहे. आता बनवतो आहे. बनवून या छोटे छोटे पीस करून आणलेत. आता एवढं बारीक करू नको, असं असंच घाल. फक्त आता व्यवस्थित धुवून साफ करून घ्यायचे आणि मोठे पीस असेल तर पाहिजे दोन दोन करायचे असे. काय जरूरत नाही उर्मिला मळी करायची.
ही असंच ठेवू?
हां, असंच ठेव. अशा तऱ्हेने आता आम्ही आणलेली मुशी मोरी दाखवतो तुम्हाला. ही मटणासारखी बनवायची असते, मालवणी मसाला घालून, वाटण घालून तर बनवतो, दाखवतो तुम्हाला. स्वच्छ धुवून घे. अशा तऱ्हेने ही मच्छी आणलेली आहे आणि अशी साफ करून घ्यायची पाण्याने व्यवस्थित व्यवस्थित धुवून घ्यायची. जरा चोळ जरा.
अजून पाणी द्यावा एक तांबा.
आता मी कुठे पाणी देतो?
थांबा.
त्याच्यातलं घे, वरच्यात. एक दोन वेळा धुवून घ्यायची. इकडनं घे ना. काय आवाज आवाज येतो कसं भांड्यात. एक दोन तीन वेळा चांगले धुवून घ्यायची स्वच्छ असे मस्तपैकी. बघा. बस झाले आता.
तेवढा सगळा जाऊ.
अशा तऱ्हेने धुवून घेऊन नंतर मग बनवायचं आपण. हे बघा, आता मच्छी धुवून घेतलेली आहे मोरीची. मोरी बोलतो आम्ही आणि मुशी, Baby shark. अशा तऱ्हेने आणि हे ठेवलेलं आहे आता भांडं, त्यात टाकते तेल. तुम्हाला तेल किती पाहिजे त्या हिशोबाने टाकायचं. आणि मग काय त्याच्यात टाकणार? लसूण. लसूण टाकणार. ही लसूण थोडीशी ठेचून ठेवलेली आहे. आणि हा आहे आपला घरचा मसाला. घरचा म्हणजे मालवणी मसाला, गरम मसाला. आणि हे आहे हे वाटण. हे खोल बघ जरा. हे आपलं वाटण, सुक्या खोबऱ्याचं, सुका खोबरा, कांदा असं करून ठेवलेलं असतं आम्ही. आणि 4-5 दिवस पुरतं ते. आणि हे लसूण पेस्ट, लसूण आला पेस्ट. अशा तऱ्हेने आता लसूण टाकलेलं आहे फोडणीला. कढीपत्ता पण टाक जरा, तेल टाक अजून. तेल टाक.
तेलकट मग होणार.
तेल नाही टाक, अजून टाकू आहे, भरपूर आहे ना ते. बस, कढीपत्ता टाकू झाला. त्या कढीपत्ता, कोथिंबीर आहे इकडे बघा. आणि थोडं कोकम पण टाकायला लागेल. थोडं कोकम टाकायचं.
हे होतं ना.
वाटण हे काय आहे?
धना पावडर.
ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे. धना पावडर, हळद चवीनुसार. आणि हे कुठला?
घाटी.
घाटी कांदा लसूण मसाला, आपला मालवणी मसाला टाक अजून, टाक मसाला टाक तरी. हळद पण जराशी टाक अजून.
तिखट.
गरम मसाला पावडर नंतर टाकतो.
नंतर पण हे होता ना लाल वरती टाकायचं.
आता परतून घ्यायचं. आता आता टाकायचं आहे आपलं मोरीचं म्हावरं. हे बघा, आणि व्यवस्थित म्हावरं टाकून झालं की परतून घ्यायचं. जरा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा, असा मसाला परतून घ्यायचा. टमाटर टाकायचं, टमाटर नंतर टाकलं चालेल.
बापरे.
टमाटर कोकम नंतर टाकणार आपण. मसाला बरं झाला ना,
हम्म.
असं व्यवस्थित परतून घ्यायचं. जरा गॅस फास्ट कर.
हे करा लागत.
हे बघा, चांगला मसाला लागलेला आहे.
झाकण ठेवा.
झाकण ठेवणार असतो आता.
हम्म.
2 मिनटं झाकण ठेवायचं असं. थोडं टमाटर पण घ्यायचं चिरून आतमध्ये. हे बघा, एक टमाटर टाकलं तरी चालेल. काय मच्छी असते थोडे आंबट असेल चालते, असं काय ना. आंबट टाकायचं, कोकम टाकायचं. तर 2 मिनटं झाकण झालं ना, ते आता मग हे परत एवढं जास्त बारीक नाही केलं चालेल, टमाटा तो कमी केलं चालेल. नंतर मग वर कोथिंबीर टाकायची. बघ, कोथिंबीर पण आहे. नंतर वर कोथिंबीर टाकायची सगळं झाल्यावरती. अशा तऱ्हेने आम्ही आता बनवत आहोत मोरीचा म्हावरा. टाक, झाकण काढलेलं आहे. आता 2-3 मिनटं झाले, परत एकदा परतून घे. आता काय टाकू आतमध्ये टाकायचं? टाक हे वाटून टाक.
अजून जरा ठेवून दे.
गॅस जरा फास्ट कर ना आता. हां, किती टाइम ठेवणार असतो गॅस?
हे जरा
जरा फास्ट कर आता, होऊन दे जरा, पण आता जरा कडायला. हे आपलं आहे सुका नारळ, कांदा, थोडं लसूण बिसून असं टाकून ठेवलेलं आहे.
जास्त नको, परत तिथं वाटप होणार.
मसाला टाकलेला. आता जरा थोडा जरा परतून घ्यायचा. हे बघा, मला तिखट मसाला कमी होईल असं वाटतं. जरा तिखट मसाला टाका अजून वरती. नाही, टाक जरा तिखट मसाला टाक. हां, बस बस झाला, बस झाला.
5 चमचे झाले.
परत एकदा
हा, तिखट तिखट.
आता टाक, पाणी टाक. आता गरम मसाला नंतर टाक ना, पाणी टाक आधी. गरम मसाला वर टाकायचा ना.
वास.
हे काय गरम मसाला आहे ना, गरम मसाला पावडर म्हणजे चिकनच्या टाईपमध्ये.
तो वास.
बरं, आता पाणी टाकायला चिकटले बघ. हे बघा, आता मोरीचा म्हावरा मस्तपैकी आता सुगंध यायला लागला आहे.
गरम पाणी
एक नंबर. तुम्हाला पाणी किती पाहिजे, म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये किती पाहिजे तसं ग्रेव्ही टाकायची.
गरम पाणी टाकलं.
म्हणजे ग्रेव्ही किती पाहिजे तुम्हाला त्यामुळे पाणी टाकायचं. टाका अजून पाणी.
परत एकदा हे बघा मस्त. हे काय टाईम लागत नाही मोरीच्या म्हावरं बनवायला.
कोकम टाकल्यावर टाक.
कोकम टाकायचं आहे, कोकम टाक, कोकम पहिले टाकायचं, लक्षात ठेवायचं. थोडं आंबटपणा पाहिजेच. अशा तऱ्हेने हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर आणि कमेंट करा. मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. कोकम टाकून जरा परत एकदा परतून घ्यायचं बस. ठीक आहे, झालं की तुम्हाला कड आला की जरा दाखवतो कसं झालेलं आहे आमचा मोरीचा म्हावरा संडे स्पेशल. आता वरून थोडा तांबडा टाकलेला आहे, म्हणजे तो तांबडा शिजायला काय टाईम लागत नाही टोमॅटो शिजायला, म्हणून आता वरून टाकलेलं आहे.
झाकण ठेवायचं वरती.
आणि आता पाणी तुम्हाला पाहिजे एवढं आम्ही घेतलेलं आहे. आणि झाकण ठेवायचं आता वरती, झाकण ठेवू 5-10 मिनटं. 5-10 मिनटं झाकण झालं की मग तुम्हाला कड आला की दाखवतो. अशा तऱ्हेने आता आमचं मोरीचं म्हावरं झालेलं आहे मस्तपैकी.
प्लीज माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा.
त्याच्यात कोथिंबीर टाकतो वरून. आणि तुम्ही बोला मीठ टाकलं नाही, पण मग आमच्या वाटपामध्ये मीठ असतं, त्यामुळे आम्ही मीठ टाकलेलं नाही आहे.
Baby shark, मुशी आणि मोरी, मालवणी भाषेत मुशी आणि मोरी.
आणि तुम्हाला चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आमच्या वाटपामध्ये मीठ असतं त्यामुळे आम्ही मीठ टाकलं नाही आहे.
तर ह्या रेसिपी मोरीची, मुशीची आवडली असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा.
अशा तऱ्हेने झालेलं आहे मस्तपैकी. आमचा बस मुशी मोरीचं म्हावरं.
Made by Urmila Vasudev Salvi. धन्यवाद.
धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. मेड बाय उर्मिला साळवी.
आणि ही तब्येतीसाठी चांगली असते, एक नंबर.
म्हणजे मुलगी माझा फोटो दाखवला नाही म्हणून दाखवतो तुम्हाला फोटो. चला.